मंडळी, एक व्यक्ती बेडवर झोपलाय आणि साप त्याच्या हाताला चावतो आहे असा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तर नेमका कुठला आहे हा फोटो, तो व्यक्ती कोण आहे तेच या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये सौरभ हत्याकांड नुकतंच घडलं, पण यापेक्षाही धक्कादायक आणि खतरनाक घटना मेरठमध्ये घडली आहे. एका महिलेनं प्रियकराच्या मदतीनं तिच्या पतीची निर्घृण हत्या केली. त्यानंतर मृतदेहावर दहा वेळा सर्पदंश केला गेला. अमित असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अमितची पत्नी रवितानं पतीच्या हत्येमागचं कारण सांगितल्यावर पोलिसांनाही हादरा बसला. पतीच्या हत्येसाठी मोठा कट रचल्याची माहिती रवितानं पोलिसांना दिली. पतीची हत्या केल्यानंतर रवितानं पोलिसांना जबाब देताना सांगितलं, माझा पती माझ्यासोबत दररोज भांडण करायचा, मला मारायचा, मला शिवीगाळ करायचा, माझ्याशी अश्लील बोलायचा, तुला वेश्या बनवून धंदा सुरू करेन अशा प्रकारच्या धमक्याही माझा पती मला द्यायचा. या सर्व प्रकारामुळं मी खूप नैराश्यात गेली होती. त्यानंतर मी माझा प्रियकर अमरला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर अमरने मला पतीची हत्या करण्यासाठी सांगितलं. मी त्याला मारेन, परंतु तू मला साथ दे असं तो मला सांगायचा. माझा पती माझ्यासोबत हिंसक पद्धतीनं वागायचा आणि माझा अपमानही करायचा. याच गोष्टीला कंटाळून मी माझ्या प्रियकराच्या मदतीने अमितच्या हत्येचा कट रचला. मी माझ्या पतीचं तोंड आणि हात पकडले. त्यानंतर माझा प्रियकर अमरने माझ्या पतीचा गळा दाबून हत्या केली. दरम्यान अमितचा खून करण्यात प्रियकर अमरला मदत केल्याचं रवितानं कबूल केलं. अमितच्या हत्येवेळी त्याचं तोंड दाबून हात पकडले, जेणेकरून त्याचा ओरडण्याचा आवाज येणार नाही, अशी माहितीही रवितानं पोलिसांना दिली. पोलिसांनी विचारलं, साप कुठून आणला? याबाबत मला माहिती नाही. अमरने साप आणला असेल आणि बेडखाली मृतदेहाच्या बाजूला ठेवला, जेणेकरून असं वाटेल की सर्पदंशाने अमितचा मृत्यू झाला. हत्येच्या घटनेनंतर असा प्लॅन केला की ही हत्या नैसर्गिक मृत्यू वाटेल, यासाठी सापाला मृतदेहाच्या बाजूला सोडलं, अशी माहिती रवितानं पोलिसांना दिली. परंतु अमितचा गळा दाबून खून करण्यात आल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आलं. त्यानंतर रविता आणि अमरने गुन्ह्याची कबुली दिली.